जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Pandharpur Mangalvedha Vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी भैरवनाथ शुगर उद्योग समूहाचे व्हा.चेअरमन Anil Sawant हे इच्छुक असल्याची चर्चा मागील काही दिवसांपासून होताना दिसून आली आहे. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे असलेले Anil Sawant हे राजकीय व सामाजिक क्षेत्रात सदैव अग्रेसर भूमिका बजावताना दिसून आले आहेत. तर मंगळवेढा तालुक्यातील लवंगी येथील भैरवनाथ शुगर साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांचा मंगळवेढा तालुक्यातील जनतेशी मोठा संपर्क असल्याचं दिसून आलंय. मागणी करताच ऊसतोड आणि वेळेत ऊसबिले या फॉर्म्युल्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी त्यांचे अतिशय सलोख्याचे संबंध राहिल्याचं दिसून आलंय. तर दुसरीकडे Anil Sawant हे पंढरपूर शहरातच वास्तव्यास असून या शहर तालुक्यातही त्यांचा विविध सामाजिक, राजकीय व उद्योग व्यवसाय क्षेत्रातील मंडळींशी सातत्यपूर्ण संपर्क असल्याचं दिसून आलंय आणि यातूनच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून अनिल Anil Sawant यांच्या उमेदवारीची चर्चा होताना दिसून आली होती. Anil Sawant हे महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारीची मागणी करत करतील अशी चर्चा असतानाच आज Anil Sawant यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची पुण्यातील निवासस्थानी भेट घेत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उमेदवारीची मागणी केल्याची चर्चा आहे. या भेटीची राजकीय वर्तुळात या भेटीची मोठी चर्चा होऊ लागली असून शिवसेना शिंदे गटात देखील या भेटीमुळे अस्वस्थता निर्माण होऊ शकते असंही म्हटलं जात आहे.